चार हजार पाचशे चव्वेचाळीस तांदूळ, तीळ, मोहरींच्या दाण्यावर साईचरित्राचा सार असलेले लीलामृत ग्रंथ नांदेड येथील ग्रंथकार राजेंद्र वाढवणकर यांच्याकडून साईचरणी दान दिल्याबद्दल वाढवणकर दाम्पत्याचा सत्कार संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे यांच्या हस्ते करण्यात आलाय.
मंगळवारी सकाळी नांदेड येथील रहिवाशी गजेंद्र वाढवणकर यांनी साई चरित्रातील सार असलेला लीलामृत ग्रंथ सुमारे पाच लाख चार हजार पाचशे चौवेचाळीस तांदूळ, तीळ, मोहरीच्या दाण्यांवर लिहून जागतिक विक्रम केला असून हा ग्रंथ साई संस्थानला भेट दिला आहे. त्याबद्दल या दाम्पत्याचा सत्कार अध्यक्ष डॉक्टर हावरे यांनी केलाय. यावेळी साई निर्माण ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विजय कोते, नगरसेवक मंगेश त्रिभुवन, नितीन कोते, प्रमोद गोंदकर, सुजित गोंदकर, ज्ञानदेव गोंदकर, कमलाकर कोते आदींसह मान्यवर उपस्थित होते. श्री वाढवणकर म्हणाले, या ग्रंथाला लंडनमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी होती, मात्र साईबाबांवर अपार श्रद्धा असल्याने हा ग्रंथ कुठेही न देता साईंच्या चरणी भेट दिलाय. या ग्रंथाची जागतिक विक्रम यादीत नोंद झाली आहे. गुरु ग्रंथ साहेब यांचा सार असलेला सुखमणी साहेब पाठ तयार झाला आहे. दोन हजार चारशे बहात्तर दाण्यांवर हा ग्रंथ लिहिला असल्याचे सांगितले. या ग्रंथाला युगोस्लाव्हिया येथे मागणी आहे. वाढवणकर यांचा माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी तीन वेळा राष्ट्रपती पुरस्कार देऊन गौरविले आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा भारत दौऱ्यावर आले असता त्यांची ऑटोबायोग्राफी दोनशे नव्वद तांदळांच्या दाण्यावर तयार करून राष्ट्रपतींच्या हस्ते ओबामांना भेट देण्यात आली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर, करवीर पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य यांच्या हस्ते सत्कार झाल्याचे सांगितले.
मी गजेंद्र सूर्यकांत वाढवणकर, प्रॉपर नांदेडचा, पण औरंगाबाद स्थित आहे सध्या. आणि इथे आज आलो आहे ते आज बाबांच्या आशीर्वादाने मागील तीन वर्ष तीन महिने या काळामध्ये आपण साई ली साई चरित्राचा सार असलेला साई लीलामृत ग्रंथ तांदूळ तीळ मोहरीच्या दाण्यांवर पूर्ण केला आहे. आणि तो मागच्या वर्षी औरंगाबाद ते शिर्डी पायी पालखीने येऊन बाबांच्या चरणी अर्पण केला आहे. आणि आज बाबांच्याच आशीर्वादाने त्याचं वर्ल्ड रेकॉर्ड होतं आहे. आणि याच्या अगोदर आपण गुरुग्रंथ साहेबचा सार असलेला श्री सुखमणी साहेब पाठ हा लिहिला आहे, तो दोन हजार चारशे बहात्तर दाण्यांवर आहे. त्याच्यानंतर त्यालाही आज वर्ल्ड रेकॉर्ड त्याचाही होतो आहे आणि त्याचंही नाव वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गेलं आहे. त्याच्यानंतर आज माझ्याकडे स्वामी समर्थ अक्कलकोट यांचा नवशती ग्रंथ आणि तुकोबाची गाथा देव हे दोन ग्रंथ चालू आहेत. अठरा देशांमध्ये सत्कार झाले आहेत आणि तीन वेळेस राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. आणि कुठलेही राष्ट्रपती जेव्हा भारतामध्ये येतात तर तेव्हा भारताचे राष्ट्रपती त्यांना काहीतरी एक मेमोरेबल गिफ्ट देतात. जेव्हा शेवटच्या वेळेला, लास्ट वेळेला जेव्हा ओबामा जेव्हा भारतात आले होते तर त्यांना जे द्यायचं होतं भारतातर्फे, तेव्हा भारताचे विद्यमान राष्ट्रपती त्यावेळेस होते प्रतिभाताई पाटील महामहिमजी, तर त्यांनी मला बोलवलं होतं आणि ओबामांना जे भारतातर्फे देण्यात आलं ते मी तयार करून दिलं होतं.
नेमकं काय होतं ते?
त्याच्यामध्ये त्यांचा एका तांदूळावर त्यांचा स्वतःचा फोटो होता ओबामांचा, त्यांच्या फॅमिलीचा फोटो होता, राष्ट्रपती भवन आपलं भारताचं, त्यांचं व्हाईट हाऊस एका तांदूळावर आणि दोनशे नव्वद तांदूळ तीळ मोहरीवर त्यांची पूर्ण ॲटोबायोग्राफी, प्लस त्याच्यामध्ये आपला इंडियाचा फ्लॅग आणि यू एस ए फ्लॅग तो पण एक एक तांदूळावर काढून दिला.
त्याचबरोबर मोहरीच्या दाण्यावर आणि तिळाच्या दाण्यावर ते त्यांचे आपले लिखाणकाम करत असतात.
त्यांचं लिखाणाला बसल्यानंतर जो तांदळाचा दाणा आहे का आपल्या नजरेत हातावर घेतल्यानंतर आपल्याला लिहिताना त्यांनी आजपर्यंत एका दाण्यावर सोळा शब्दापर्यंत शब्दांकित केलेले आहे. त्याचबरोबर त्यांच्यासमोर जे कोणी दैवी व्यक्तिमत्व असेल त्यांचा फोटोही त्यांनी त्या एका दाण्यावर काढलेला आहे. आणि हे सर्व करत असताना त्यांच्या अंगात जी ऊर्जा मिळते, शक्ती मिळते, ती निश्चितच दैवी शक्ती म्हणायला काही हरकत नाही. आजपर्यंत त्यांनी कुठलाही चष्मा न वापरता हे काम केलेलं आहे की त्यांनी केलेलं काम पाहण्याकरता आपल्याला मोठ्या भिंगाची गरज घ्यावी लागते आणि ते खूप डोळ्याला ताण देऊन आपल्याला ते पाहावं लागतं. आणि ते काम करत असताना त्यांनी कुठलीही चष्मा न वापरता किंवा कुठलं महत्त्वाचं साधन न वापरता ते काम करत असतात. आणि ज्यावेळेस हे काम करायला बसलेलं असतात तर ते कदाचित एक तास, दोन तास, कधी कधी ते सोळा सोळा ताससुद्धा एकदा बसल्यानंतर ती काम करत असतात. ही त्यांची साधना म्हणायला काही हरकत नाही किंवा तपश्चर्या म्हटलं तर काही हरकत नाही. आणि हे पावित्र्य टिकवण्याचं कामसुद्धा त्यांनी केलेलं आहे की आजही ते आज अनवाणी असतात आणि कुठलंही बाहेरचं परान्न त्यांनी सेवन केलेलं नाही. अशा या व्यक्तिमत्वाला आज साईबाबाच्या दरबारात पाहून आम्ही त्यांच्या कार्याची दखल घेऊन वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांच्या या कार्याची नोंद आज साई दरबारात होत आहे. ही निश्चितच त्यांच्या कार्याला केलेला जगाने एक सलाम असेल असं म्हणायला काही हरकत नाही.
प्रतिनिधी किरण सोनवणे आणि ललित घोरपडेसह सुवर्णा ताकटे, S P चोवीस तास.